नमस्कार मंडळी, बऱ्याच जणींनी कमेंट केली होती की वरणाला फोडणी कशी करता ते सांगा. लाल मसूर डाळीचं वरण केलेलं आहे. राईस कुकरमध्ये वरण आधी शिजवून घेतलं. कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं साहित्य घेतलेलं आहे. फोडणीमध्ये हिंग, जिरे, मोहरी घातली. नंतर मिरच्या, आलं, कढीपत्ता, कांदा घातला आणि सगळं छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी 2 लाल मिरच्यासुद्धा घालते, त्यासुद्धा परतून घेतल्या. त्यानंतर टोमॅटो घातला. 5 ते 7 मिनटं सगळं पुन्हा एकदा परतून घेतल्यानंतर हळद, धने पावडर, अगदी अर्धा चमचा तिखट घातलं आणि एकीकडे वरणाची डाळ रवीने सारखी करून घेतलेली होती, ती डाळ त्यामध्ये घातली, पाणी घातलं, वरून चवीनुसार मीठ पेरलं, नंतर कोथिंबीर पेरली आणि वरणाला छान उकळी येऊ दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे छान वरण तयार झालेलं आहे. नंतर एकीकडे गरम गरम फुलके केले आणि सगळ्यांना जेवायला वाढलं. धन्यवाद.